खूप दिवसापासून इच्छा होती आणि ती आज पूर्ण झाली. नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग सर्वांना. तर आम्ही चाललो आहे आज अनाथ आश्रमात. आज आहे मंगळवार आणि थोडा वेळ काढून कामात काम आम्ही चाललो आश्रमामध्ये भेट द्यायला आणि पूर्ण video नक्की बघा. आता आम्ही रिक्षामध्ये आणि इकडे हे हॉस्पिटल आहे, हे बघू शकता आपलं छत्रपती संभाजीनगर. आणि इथे बघा सिग्नल लागले. अगोदर सिग्नल म्हणजे काय मला माहित नव्हतं, कारण मी खेड्यातली. बघा एवढा हे बघा आपलं गजानन मंदिर छत्रपती संभाजीनगरचं. बघा किती छान आहे मंदिर. आपलं फ्लॅश आहे आता. एवढं लांब यावं लागतो पुन्हा गाडीवर. बिल्डिंग आहे छत्रपती संभाजीनगरच्या. काय काय इथं दाखव त्यांना, काय काय सांग. अपार्टमेंट.
हा.
जो चांगला आहे, लहान मुलं कोणत्या खातात ते आम्हाला आश्रमामध्ये द्यायचे आहे.
गुड्डे नाही आहे का? नाही. 9 9चे आणि हे 8 आहे, तरी कमी पडताच आहे ना.
हा घे ना, ते आवडतंय कोमल, ते पोरायला घे.
हे देऊन टाक आणि हे देऊन टाक. ते तर घ्यायचेच आहे. ऑनलाईन करते मी ते.
कोणता ड्रेस थोडी साड्या द्या. चाल ना मग जाऊ ना. का तर मग आता आमची भेट वगैरे झाली आणि आम्ही चाललोय आता घरी.
हेच आवडले मला बाकी नाही आवडले कोणते.
हे बघा रस्त्याने आम्ही थांबलोय आणि इथं नवीनच आजच पर्सचं दुकान उघडलं, तर घेतोय आम्ही आता.
सिम्पल मध्ये. आणि
ही बॅग मला आवडली आहे आणि मी आता ही बॅग घेते.
हा कलर दाखव ना.
कशी वाटती सांगा.
नाही, तो नाही.
हा वाला तो वाला कलर का?
ही एक घेतली आणि ही एक.
यातलाच दाखव.
ह्याच्या
ह्याच्यातून हा कलर.
कशामधून?
याच्यातून.
ह्याच्यातून.
आजच ओपन झाली दुकान आहे ना.
हो, आज आज
फुगे वगैरे बघितले मी म्हटलं आजच.
पहिला दिवस आहे आज. तो कलर त्याच्यामध्ये बघा, त्याच्या 3 नंबरची लाईन आहे का?
हो, आणि खूप छान पर्स आहे इथं.
3 नंबरच्या लाईन मध्ये कलर दिसतोय का तो? हा, जे ते ते कलर आहेत बघा त्याच्यामध्ये.
हे बघा बॅगा वगैरे आणि हे बघा पूजा.
आजच दुकानाची ओपनिंग झालेली आहे.
हा, आजच दुकानात खूप व्हरायटी आहे त्यांच्याकडे नवीन नवीन.
कुठली ताई? या ना इकडं.
मला तर ही आवडली आणि मी बवणी पण केली.